लोकशाहीत घरी बसून राजकारण करता येत नाही, जनतेत जावं लागतं. महाविकास आघाडीचे नेते प्रचारात का नाही हे त्यांनाच विचारा. मुंबई महानगरपालिकेची घोषणा झाली नसली तरी निवडणुकीचे पडदम आतापासूनच वाजू लागले. त्यातच ठाकरे बंधू यांची युती जवळपास निश्चित झालं असल्याचं बोललं जात आहे. हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र आल्याने राजकारण बदलले. मात्र आता या सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा गंभीर आरोप केल्याने मुंबईचं राजकारण तापणार असं दिसतंय. राज ठाकरे यांनी जो आरोप केला आहे त्याची पार्श्वभूमी अशी की केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री Jitendra Singh हे नुकतेच मुंबई दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी I I टीच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. तर यावेळी बोलताना त्यांनी एक विधान केलं. I I T बॉम्बेचे I I T Mumbai केले नाही यासाठी देवाचे आभार आहेत. I I T मद्रासासाठी हे लागू असून ते अद्यापही I I T Madrasu आहे अशी ही जोड त्यांनी दिली. मात्र केंद्रीय मंत्री Jitendra Singh यांच्यावर यांच्या वक्तव्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल करत ते म्हणाले, हे वक्तव्य केंद्र सरकारच्या मानसिकतेचं प्रतीक आहे. मुंबई ही मराठी माणसाची आहे, होती आणि राहणारच. मुंबईचं नाव बदलून बॉम्बे करण्याचा आणि त्यावर ताबा घेण्याचा मोठा डाव सुरू आहे. तर तसेच राज ठाकरे यांनी मराठी माणसांनी जागं व्हा असं आवाहन केलंय. या शब्दांमध्ये राज ठाकरे यांनी पोस्ट लिहून आपली नाराजी व्यक्त केली आहे. काही निवडणुकीच्या काळामध्ये केंद्रीय मंत्री Jitendra Singh यांनी केलेल्या विधानाने भाजपची गोची होणार का? ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावरून भाजपला मागे ढकलण्याचा प्रयत्न करणार का? असे अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. तसेच या वक्तव्यामुळे मुंबई बॉम्बे नावाचा वाद पुन्हा पेटला असून आता या मुद्द्यावर पुढे काय होत आहे याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष आहे. मी आदिती लोकरे तुम्हाला तुमचे मत विचारते. जर मुंबईत ठाकरे बंधू एकत्रित आले तर मराठीचा मुद्दा आणि मराठी भाषा या मुद्द्यावरून राजकारण तापणार, यावर तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा South Mumbai News, चेहरा मुंबईचा.